स्टॉप. कुणी लंका जाळली, वाऱ्याचा पुत्र ईसा. काय करायचंय, याच्या आतमध्ये चॉकलेट्स आहेत बरोबर ना? दोन्ही हात मागे घ्यायचे आहेत आणि फुंकर न मारता त्यातलं एक एक चॉकलेट उचलायचं आहे आणि क्रमवारीनं पल्लीत गोळा करायचे. त्या आतमध्ये एकूण 10 चॉकलेट्स आहेत आणि त्या 10 चॉकलेट्समध्ये तुम्हाला पर चॉकलेटला 1 गुण आहे, असे गुण मिळतील. तोंडाने काढायचे, तोंडानेच नेऊन तिथे टाकायचे. जोपर्यंत मी स्टॉप म्हणत नाही तोपर्यंत हा खेळ सुरू राहील. आता दाखवतो तुम्हाला. राम जल्लोष, हुप्पा हुय्या जय बजरंगा भीम रूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती. मारुती बघा आता. चला 1 2 3 स्टार्ट. कुणी लंका जाळली कशी ती आतमध्ये पडली पाहिजे. कुणी लंका जाळली कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी. कुणी लंका जाळली कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी. आई गुणाची अंजनी, रामाचा भक्त ईसा, वाऱ्याचा पुत्र ईसा, उडवी दाना दान शत्रूची उडवी दाना दान, ज्याच्या हृदयी सीताराम बोल जय हनुमान. बोला बोला सगळ्यांनी बोलायचं. ज्याच्या हृदयी सीताराम बोल, ज्याच्या हृदयी सीताराम बोल जय Hanuman. Stop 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 stop. अहो वहिनी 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 चला जिंकाई पैठणी. तिकडे बाहेर पडला हात टाका. चला उचला. थांबा थांबा थांबा, राहू दे राहू दे, मी करतो आहे, मी पकडा. हसायचं रुसायचं नाचायचं खेळ असा हा. ओके, 1 2 3 4 5 6 7 8. पहिल्या ताईंना मिळतात 8 गुण. पुढच्या ताई 1 2 3 4 5 6 7 8. आ दुसऱ्या ताईंना 8 गुण.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. तिसऱ्या ताईंना 10 गुण. थांबा थांब बाळा, थांब थांब थांब. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 काय खरं दिसणार नाही. 8 आणि 10. समजने वालों को इशारा काफी होता है. 1 2 3 4 5 6 7 8 9. 8 8 10 10 आणि 9 9.